चेन पुलिंग करून सुमारे अर्धा तास रेल्वे पॅसेंजर थांबवून तिच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना आज दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी सात वाजता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली आहे. बारा जुलै रोजी अंमळनेर तालुक्यातील धार येथील टेकडीवरून उरूस असल्याने हजारो भक्तांची गर्दी होती. भुसावळहून नंदुरबारकडे जाणारी पॅसेंजर रेल्वे अंमळनेर रेल्वे स्टेशनवरून अकरा वाजता सकाळी अकरा वाजता सुटली असताना रेल्वेमध्ये हजारो यात्रेकरू बसले होते. काही यात्रेकरूंनी भोरटेक रेल्वे स्टेशनवर पूर्वी धार टेकडीच्या जवळ साखळी ओढण्यात आली. रेल्वे जागेवर थांबली. हजारो यात्रेकरू त्या ठिकाणी उतरले आणि काही समाजकंटकांनी रेल्वेवर दगडफेक केल्याचे समोर आले आहे. या दगडफेकीमुळे पॅसेंजरमध्ये उपस्थित प्रवाशांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेचा एक व्हिडिओ आज दिनांक तेरा जुलै रोजी सकाळी सात वाजता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे.
दगड फेकताय. अरे बापरे, खाली दगड फेकताय. मम्मी, मम्मी, मम्मी! दादा, काय खिडकी खाली करा. काका, खिडकी खाली करा ना. काका, खिडकी खाली करा ना पटकन.